जी स्वतः महिला पायावर उभी राहते तिला घरात बी किंमत आणि मार्केटमध्ये बी किंमत.
बरोबर आहे.
तर खेड्यामध्ये जेवढं कमावतो तेवढं सिटीत कमावल्या जात नाही, कारण सिटीत सगळी एक तर महागाई असते, रूम भाडं एवढं कमी कमी दरात तर कोणीच देत नाही.
बरोबर. बरोबर. मार्केटिंग कशी केली तुम्ही?
प्रत्येक दुकानावर जाऊन आम्ही त्यांना भेट दिली, स्वतःहून प्रत्येक दुकानात जाऊन भेट दिली आम्ही त्यांना आणि त्यांना सांगितलं की बा आम्ही स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे, घरगुती व्यवसाय आहे, शेतकऱ्याचा व्यवसाय आहे, माल घेऊन जात.
तुम्ही स्वतः प्रत्येक दुकानात गेला? बर. आता तेच लोक माल तुमच्याकडे इथे येऊन घेऊन जातात.
सर, व्यवसाय बंद पडायचं कारण असं असतं की काही ठिकाणी माल बरोबर भेटत नाही, माल भेटला तर मार्केटिंग होत नाही, मग इथं जर माल काढीत बसलं तर मार्केटला कोण जाईल, म्हणजे आपल्याकडे पैसेच उपलब्ध राहत नाही.
बरोबर. बरोबर.
माल जर गेलाच नाही तर पैसे येतील कुठून?
बरोबर बरोबर.
म्हणजे आम्ही खुद ना असं करेल ना, मग व्याजानं पैसे काढून चालू केला.
बर.
6 महिने आम्ही असं व्याजानं पैसा करून करूनच चालू केला आणि आता आम्हाला असं हे पडत नाही.
मित्रांनो नमस्कार. आज आपण बाकरवाडी या छोट्याशा खेडेगावात आलेलो आहोत, जिल्हा जालना. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे तुम्ही माझ्या आजूबाजूला जर बघत असाल तर अगदी खेडेगाव आहे, जिथे पारंपरिक व्यवसाय म्हणून फक्त शेती केली जातो. तर अशा गावामधून एक महिला केवळ 10वी शिक्षण असताना व्यवसाय उद्योगात येण्याची हिंमत करते आणि एका अशा उद्योगाला सुरुवात करते ज्या माध्यमातून महिन्याकाठी ती महिला 60 ते 70 हजार रुपये महिन्याला कमावते. ती महिला नेमका व्यवसाय काय करते, ती महिला त्या व्यवसायाला कशा पद्धतीने पुढे नेत आहे आणि त्यातून चांगल्या पद्धतीने अर्थकारण कसं साध्य करत आहे आणि तो व्यवसाय नेमका कुठला आहे जाणून घेऊयात याच व्हिडिओच्या माध्यमातून. ताई, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार,
आपल्यासारख्या अनेक महिला उद्योजक असतील किंवा ज्यांना या व्यवसायामध्ये काम करायचे असे नवउद्योजक असतील, तशा महिलांसाठी आपला एकदा परिचय द्या.
माझं नाव योगिता भगवान तिडके, राहणार भाकरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
मला सांगा ताई, आपलं हे जे गाव आहे प्रामुख्याने आपल्या गावामध्ये शेती हा मुख्य व्यवसाय आहे.
हो.
शेती असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल, अशा गावामधून तुम्ही येता आणि तुम्ही जसं सांगितलं तुमचं शिक्षण 10वी आहे, ते हे असताना तुम्ही शेती व्यवसाय करू शकला असता, मग ते सगळं सोडून तुम्ही या व्यवसायात कसं काय, म्हणजे काय पार्श्वभूमी आहे त्याच्यामध्ये?
हो. सर, व्यवसाय तर सगळेच करते, शेती व्यवसाय, पण आम्ही असा एक निश्चय केला की बा आपण दुसरा एक व्यवसाय जर केला की त्याला संसारामध्ये 2 पैसे शिल्लक लागतील, म्हणून त्यासाठी आम्ही हा व्यवसाय चालू केला.
बरोबर.
कारण असं आहे सर, कारण की शेतीमध्ये तेवढा पाऊस पाणी कमी असतो आणि हा उद्योग असा आहे की बा याच्यात 2 पैसे कधी बी कमावले जातात. लग्न झाले, सप्ते झाले, कंटिन्यू पत्रावळीचा वापर आता सर्वजण करतात, त्याच्यामुळे आम्ही हा निश्चय केला की बा आपण काहीतरी व्यवसाय करू, याच्या माध्यमातून आम्ही हा व्यवसाय चालू केला.
बरोबर.
मग पत्रावळ किंवा हे जे प्रोडक्ट आहे हे बनवण्याचाच व्यवसाय आपण का निवडला? म्हणजे बाकी अनेक व्यवसाय उद्योग होते, अनेक व्यवसाय तुम्ही करू शकला असता, ह्याच व्यवसायामध्ये येण्याचं काय कारण आहे असं मला म्हणायचं.
हा व्यवसाय येण्यात कारण असं आहे सर का आपण जर शेती जर करतो तर शेती करून आपण रात पाट करून हा व्यवसाय करू शकतो.
बरोबर आहे.
काही थोडा वेळ जर आपण काही कुठं कामाला गेलो बाहेर तर त्याच्यामध्ये आपले मुलं बी काम करू शकते.
हो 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 हो.
कारण की त्यांना एक रविवारची सुट्टी असती, शनिवारची सुट्टी असती, त्याच्यामध्ये त्यांना जर आपण इथं बसून दिलं की ते ते काम करू शकते.
हं, हं, हं,
रिकामी नाही फिरताना सर्वजणांना चौकून जर हातभार लावला की जरा समोर जायला काही अडचण येत नाही.
हं. बरोबर. पण आता आपण या ठिकाणी बघतोय तुमच्या जेवढ्या मशिनरी आहेत या सगळ्या मशीनवरती तुम्ही फक्त महिला काम करत आहात, बरोबर?
हो हो.
तर हा सगळं जे काम आहे हे फक्त केवळ महिला चालवतात इथे आणि महिला तुम्ही याला सगळ्या गोष्टी करतात, बरं.
हो हो हो.
मग ह्या सगळ्या कामासाठी तुम्ही काय प्रशिक्षण वगैरे घेतले कुठे?
सर अनुभव होते, प्रशिक्षण तर काही घेतलं नाही पण अनुभव होते.
हम्म.
याच्या अगोदर मी 3 वर्ष कंपनीत काम केलेलं होतं या पंतरवाड्याच्या.
बर बर.
तर त्याच्या माध्यमातून असं वाटलं की बुवा जर आपण दुसऱ्याला एवढा हे करून देऊ शकतो मग आपण स्वतः काऊन नाही करायचं, मग आपण बी तर काही करून पाहायचं स्वतः.
हो हो. बरोबर बरोबर.
एक तर कोणतं तरी होईल, हार होईल नाही तर जीत होईल.
हो हो.
तर त्याच्यामध्ये आम्हाला आता बरंचसं अनुभव बी जास्त आले आणि करताना बी अशी फार हे वाटायला लागलं.
बरोबर. हम्म. बरोबर. ताई मला सांगा, कुठलाही व्यवसाय जो करताना आपल्याला सगळ्यात महत्वाची अडचण अशी असते की कुठलाही व्यवसाय जो आहे तो तुमचा यशस्वी होईलच का, मग त्याला तुमचं मार्केट, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात, बरोबर?
हो
आता तुम्ही जसं सांगत आहात की तुमचं याच्यात प्रशिक्षण वगैरे झालं नाही, पण तुम्ही काम करत होता अगोदर, बरोबर?
हो.
मला एक सांगा की या व्यवसायामध्ये येण्यासाठी तुम्हाला जो लागणारी लागत आहे किंवा जो पैसा आहे तो तुम्ही कसा उभारला? कारण याला बराचसा खर्च लागणार आहे. आता आपण बघतोय मशीन आहे, तुमची जागा आहे, इथे लाईट लागणार आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतात.
सर आम्ही असा विचार केला होता की आपण जर गटातून कर्ज देते आपल्याला मग हे संसाराला नाही लावताना आपण स्वतःचा व्यवसायालाच करणार आणि स्वतः व्यवसाय करायचा म्हणल्यावर कुठला तरी पर्याय निवडावाच लागेल ना.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही हा पर्याय निवडला आणि पैसे आम्ही गटामार्फत काढणार आहे, कारण की अजून तर काही आम्हाला शासनाने लोन दिलेलं नाहीये, पण शासनाने मान्यता दिलेली बुवा की तुम्हाला आम्ही लोन देऊ, पण अजून तर काही दिलेलं नाही.
हम्म. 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 बर. मग हा सगळा पैसा तुम्ही शेतीतनच कमवून?
शेतीतूनच कमवून केला, काही थोडाफार समजा व्याजाने काढला आणि व्याजानं काढून सुद्धा व्यवसाय चालू केला.
हम्म. हम्म. बर बर.
व्यवसायाला सुरुवात करायच्या अगोदर असा निश्चय केला होता की आपल्याला तर माल आणायला जायचं, मसनी खरेदी करायच्या, पैसे तर नाहीये जवळ, पण आता मसनी तर घ्यायचा निश्चय केला.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
8 दिवसांनी विचार करीत होतो आपल्याला मसनी आणायच्या, मसनी आणायच्या, पैसे नाही.
हम्म.
पण घरच्याच सहमत असं की जर नाहीच मिळालं बा पैसा कुठून तर आपण व्याजानं काढू, पण व्यवसाय चालू करू.
हम्म. हम्म. बर. व्यवसाय सुरू. बरं.
जर व्यवसाय चालू केला की आपण ते व्याजावाल्याला बी पैसे देऊ आणि आपल्याला बी दोन पैसे राहतील, असा निश्चय करून आम्ही मसनी आणायला गेलो.
बरोबर आहे.
आम्ही शेंद्रा MIDCतून कंपनी मसनी घेतलेले आहे, तर साई कृपा इंजिनिअरिंग मधून घेतलेलं आहे.
हं, हं. बरं, बरं.
ज्या टायमाला आम्ही मसनी आणायला गेलो सर, त्या टायमाला हालाकीत आमच्याजवळ ओनली वन 15,000 रुपये होते.
हां. बरं. मग त्यावेळेस मशीन घेताना तुम्ही थोडंफार पेमेंट करून मशीन विकत घेतल्या.
हो हो
मग तिथून तुमचा पुढे व्यवसाय जसा सुरू झाला, तर मला सांगा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर त्याच्यातनं तुमचं प्रोडक्शन काढण्यासाठी आता तुमच्याकडे किती महिला काम करतात?
हो. 2 महिला काम करतात सर माझ्याकडे, मी तिसरी.
आणि तुम्ही तिसऱ्या. बरोबर. मग तुम्ही तिघी जणी आज या व्यवसायात आहात, तिघी जणी एकमेकांना मदत करून काम करतात, बरोबर.
हो
परंतु आता तुम्ही स्वतः मालक असल्यामुळे आता ह्या व्यवसायाची सगळी जिम्मेदारी सुद्धा तुमच्यावर असणार आहे.
हो.
मग मशीन घेतल्याच्या नंतर या मशीनला जो लागणारा खर्च आहे तो काढण्यासाठी तुमची सुरुवात कशी झाली, काम कसं सुरू केलं तुम्ही?
सुरुवात अशी केली सर की आपण जर आता हे पैसे व्याजानं बी घेतले तरी बी आपल्याला सुरुवात करणंच होती, त्याच्यामुळे आम्ही व्याजानं पैसे काढून व्यवसाय चालू केला.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यातून आता दोन पैसे यायला लागले, त्याच्यामुळे आम्हाला काही आता मागचं आठवण नाही, चालू झाला बा असं वाटतं का आपल्याकडे आता पैसे आहे.
हा. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. आता आपल्या कामातून आपण एकदा थोडंसं माहिती घेऊयात.
हो.
सुरुवातीला तुमची आता दिनचर्या कशी चालते, म्हणजे काम करत असताना तुम्हाला कशी सुरुवात होती तुमची सकाळपासून, एकदा आम्हाला सांगा कसं कसं काम करता तुम्ही?
सकाळी आम्ही 9 ते 9:30 वाजता इथं कामावर येतो.
बर.
कामावर आल्याच्या नंतर अर्धा तास आम्हाला डाय तापवासाठी लागतात.
बर. डाय म्हणजे आपली ही मशीन.
ही मशीन विटर आहे, हा हे विटर आहे ना, हे विटर तापाला अर्धा तास लागतो.
हा. हा. बर.
अर्धा तासाच्या बाद मग एकदा बसलो आम्ही की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणी इथून हलत नाही.
हम्म. हलत नाही. अरे बाबा.
कारण की असं वाटतं की बा आपला एवढा माल झाला पाहिजे, एवढं आपल्याला काहीतरी परवडलं पाहिजे त्याच्यातून.
हम्म. हम्म.
जर आपण जर तेवढा माल नाही काढला तर मग आपल्याला या महिलांची समजा पेमेंट करायचं, मग यांच्याकडून तेवढं काम करून घेणं जरुरीच आहे.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर. बरं, आता मला सांगायचं, एका दिवसामध्ये आपलं दिवसभरात किती प्रोडक्शन होतं?
सर दोन्ही मशनी जर सोबत चालल्या तर 30-35 हजार रुपये प्रोडक्ट काढतो आम्ही.
हम्म. बर. म्हणजे 30 ते 35 हजाराचं प्रोडक्शन आपण.
हो, त्या दोघी जर माल मारायला असल्या मी एकटी पॅकिंग करून घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आमच्यातली अशी कोणती बी जर एक महिला बसली पॅकिंगला तर तेवढी पॅकिंग करते.
हम्म. हम्म, हम्म. बरं. आणि 30 ते 35 हजाराचं जे प्रोडक्शन आपण काढता तर त्याला पुढे विक्री केल्याच्या नंतर आता प्रॉफिटवरती आपण नंतर येऊ. सगळ्यात पहिले त्यासाठी तुम्हाला लागणारं रॉ मटेरियल काय काय असतं?
रॉ मटेरियल फक्त आम्ही पेपर आणतो सर, आणि पन्नी आणि गोणी.
पेपर कुठला?
हा जे हा पत्रावळी बनवतो ना हा पेपर, हो,
हा, हा पेपर लागतो आपल्याला. बरं, याच्यापासून मग काय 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 तयार होतं पुढं?
याच्यापासून सिल्वर बनतं, परत खाच्या बनतो, दोन पत्रावळ्या याच्यामध्ये दोन
बर बर. दोन्ही पत्रावळी. आणि अच्छा, आणि आता ही जी मशीन आपल्याला दिसते ह्याच्यासाठी कुठलं रॉ मटेरियल लागतं किंवा?
याच्यासाठी फक्त आपल्याला रोल तयार करून बनवून तिकडून रोल बनवून येईल राहतो, फक्त आपल्याला इथं लावून द्यायचं आणि पॅकिंग करायचं.
हम्म, हम्म. बरं, याला काय म्हटलं जातं?
याला दुरण म्हटलं जातं.
बरं, आता हे सगळे प्रोडक्ट तुम्ही स्वतः तयार करता, मग हे जे रॉ मटेरियल हे कुठून मागवता तुम्ही?
स्वतः तयार करतो आम्ही, वाळूजून शेंद्र्यातून दोन्ही ठिकाणून मागवतो, जिथं उपलब्ध असलं तिथून घेऊन येतो आम्ही.
बर बर, म्हणजे आपलं संभाजीनगरचे MIDC.
संभाजीनगर. हा,
बरोबर. आणि पुढे मग आता हा तयार केलेला जो माल आहे याला मार्केट कसं तयार केलं? कारण की हे बघा, जेव्हा कुठलाही व्यवसाय सुरू होतो तर तो त्या व्यवसायामध्ये प्रोडक्शन काढणं बऱ्याचदा सोपं असतं, परंतु तो माल पुढे विकणं हे खूप मोठी जिम्मेदारी असते, जबाबदारी असते.
पुढे विकणे
ते कसं करता तुम्ही?
सर आम्ही पहिल्याने मार्केटिंग केली, बदनापूरला गेलो, जालन्याला गेलो, प्रत्येक दुकानावर जाऊन आम्ही त्यांना भेट दिली, स्वतःहून प्रत्येक दुकानात जाऊन भेट दिली आम्ही त्यांना.
मार्केटिंग कशी केली तुम्ही? तुम्ही स्वतः प्रत्येक दुकानात गेला? बर बर.
आणि त्यांना सांगितलं की बा आम्ही स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे, घरगुती व्यवसाय आहे, शेतकऱ्याचा व्यवसाय आहे, आम्ही तुम्हाला जे माल तुम्ही दुकानातून खरेदी करता त्या मालापेक्षा आम्ही तुम्हाला 1 पैसा, 20 पैसे, 10 पैसे या मालाप्रमाणे कमी देऊ.
हम्म. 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 बर.
कारण की आम्ही खुदचा व्यवसाय चालू केल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं का आपण माल बनवला, विकतो का नाही विकतो, आपल्याकडून कोणी घेतं का नाही घेतं, त्याचा आम्हाला एक मोठा धाक होता माल विकेपर्यंत.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. अरे वा. हा हा.
आता मार्केटिंग चालू झाल्यामुळे आम्हाला असं काही वाटत नाही.
हम्म.
आता गाडी येते इथं, माल घेऊन जाते, त्याच्यामुळे आम्हाला काही असं माल घेऊन जाते.
हम्म. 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 आता तेच लोक माल तुमच्याकडे इथे येऊन घेऊन जातात. बर. आणि एकंदरीतच आता येऊयात आपण प्रॉफिटवरती. तर तुम्ही दिवसभरात जेवढं प्रोडक्शन काढता तसं तुमचं महिन्याला एक ठराविक प्रोडक्शन होत असेल. तो माल विक्रीतून तुम्हाला महिन्यातून किती उत्पन्न यातनं मिळतं? किंवा आता तुमच्या ह्या गावातून, म्हणजे आता तुमचं एक खेडेगाव आहे, या गावातून तुम्ही महिन्याकाठी या व्यवसायातून किती पैसा किंवा उलाढाल करता तुम्ही महिन्याला?
हो सर, महिन्यातून आम्ही आता एक महिला जर म्हटलं तर 20 ते 25 हजार रुपये आम्हाला एका महिलाला राहते, 25 हजार रुपये राहते कमवते, तर 20,000 रुपये कंपल्सरी राहते बा.
एका महिलेला 20 ते 25 हजार रुपये कमवता येतात या व्यवसायामधून. बरोबर. म्हणजे आता तुम्ही तिघी जणी काम करताय, मग तुम्ही तिघी जणी 20-20 हजार रुपये पगाराने जरी आपण म्हटलं तरी होऊ शकतं.
हो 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 हो, कारण की यांना असं म्हणजे महिना म्हणून फिक्स नाही त्यांच्या, हा मालावरती.
म्हणजे जवळजवळ 60 ते हा ना, हा ना, बरं, हा ना, हा ना. आपण हा ना, हा बरोबर.
हो
म्हणजे तुम्ही जर दररोज काम केलं तर महिन्याकाठी तुम्ही या मशीनमधून तुम्ही जवळजवळ 60,000 रुपयांपर्यंत या ताई या व्यवसायातून आज मिळवत आहे.
हो, महिना तेवढाच पडतो.
बरोबर.
हो हो,
बरं, आता हे कशी पॅकिंग केली जाते किंवा कसं काय केलं जातं पुढे आता?
याची पॅकिंग सर जशी महागाई झाली समजा समोरून दुकानची मार्केटिंग जशी आली तशी काही 25ची करावं लागते, काही 34ची करावं लागते, काही 30ची करावं लागते, जसं मार्केटला चालला भाव तसा करून द्यावा लागतो.
हा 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 हा. हम्म. बर, मग याला तुम्ही कसं पॅक करता आता पुढं देण्यासाठी?
याला पॅक करून सर डायरेक्ट इनडायरेक्ट पॅक करून आणि पन्नीत पॅक.
हा, आपल्याकडे आहे का काही?
हो आहे ना, काय इथं भरपूर आहे.
अच्छा. हं, हं, हं. आता याला तुम्ही पॅक केलेलं आहे, बरोबर?
हो.
बरोबर. मागणीनुसार आता तुम्ही याच्यात पीस टाकून.
हो.
ओके. मग आता हे हाच माल तुमचा गोणीत किंवा तुमच्या ट्रान्सपोर्टमध्ये देऊन
बॉक्स मध्ये पॅक करून देतो, कधी गोणीमध्ये देतो, जसं आलं तसं.
हं, हं, हं. बरं, याच्या व्यतिरिक्त आता हे कुठल्या कुठल्या पत्रावळ्या?
सर, याला ग्रीन म्हणलं जातं.
ग्रीन.
ग्रीन.
बर.
आणि हा याला सिल्वर म्हटलं जातं.
बर, यांची मागणी कशी असते आता या दोन्हींची?
सर, याला मागणी फक्त भंडाऱ्यासाठी, याच्यासाठी जास्त चालतो.
बर. हा हा हा.
आणि हा जे जास्त तरी लग्न सराया त्याच्यामध्ये हा जास्त.
हं, हं. अच्छा, लग्न कार्यामध्ये याची मागणी जास्त आहे पत्रावळीची.
हो, हाच, हा याची मागणी जास्त आहे.
हा.
याची ना आता फक्त भंडाऱ्यासाठी व काही दुःखाच्या कार्यक्रमामध्ये.
बर बर. किमतीमध्ये फरक असेल दोन्हींची.
हो, किमतीमध्ये फरक.
बर, ठीक आहे. अजून कुठले कुठले आपण प्रोडक्ट बनवता?
आणखीन हा बनव.
अच्छा, ह्याचाच प्रकार दिसतोय ना हा?
हो, हा हाच प्रकार आहे.
याच पेपर पासून बनवलं जातं.
हो हो हो, हाच पेपर आहे.
हा, आता याला काय म्हणतो आपण?
याला खाचा म्हटलं जातं.
हा खाचा पत्रावळ.
हा,
बर, आणि ह्याची मागणी कशी असते मग?
याची मागणी याच्या दोन्हीपेक्षा याची जास्त आहे, सगळ्यात जास्त.
ह्याची सगळ्यात जास्त आहे. मग याची किंमतही जास्त असेल.
याची किंमत पण जास्त आहे. 1250 रुपये हजारनं विकल्या जाते.
अरे बापरे, 1200 रुपये हजार आहे.
हा हो.
बर. कमाल वाटते मला, तुम्ही तुमचं शिक्षण पाहता आणि ह्या सगळ्या प्रोडक्टची तुम्ही जी माहिती देतायत हे भल्या भल्या महिलांना किंवा भल्या भल्या पुरुषांना सुद्धा लाजवेल इतकी माहिती तुमच्याकडे या व्यवसायाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक प्रोडक्टची आहे, मार्केटची आहे. बरं, अजून कुठल्या आहेत आपल्याकडे?
नाही सर, आता हे तेवढे म्हणजे तीनच आहे.
हा, या तीन आहे.
हो
बरं, आता मला सांगा, ह्या व्यवसायामध्ये आता आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं की पत्रावळ किंवा द्रोण पत्रावळ ह्या सगळ्या जो व्यवसाय आहे, अनेक जण म्हणतात की हा व्यवसाय पुरत नाही किंवा हा व्यवसाय यशस्वी होत नाही, परंतु तुमच्या या फॅक्टरीमध्ये बघितलं, तुमच्या अनुभवातून बघितलं तर तुम्ही हा व्यवसाय एका वर्षापेक्षा जास्त दिवसांपासून यशस्वी केला.
हो.
काय कारण असेल हे व्यवसाय सहज बंद पडतात, अनेक ठिकाणी व्यवसाय चालत नाही?
सर, व्यवसाय बंद पडायचं कारण असं असतं की काही ठिकाणी माल बरोबर भेटत नाही, माल भेटला तर मार्केटिंग होत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
मग इथं जर माल काढीत बसलं तर मार्केटला कोण जाईल?
बरोबर. माल, एक मिनिट, माल भेटत नाही म्हणजे कसं म्हणाले तुम्ही?
मार्केटला जर म्हणजे आपल्याकडे पैसेच उपलब्ध राहत नाही. माल जर गेलाच नाही तर पैसे येतील कुठून?
बरोबर बरोबर.
म्हणजे आम्ही खुद ना असं करेल ना, मग व्याजानं पैसे काढून चालू केला.
बर.
6 महिने आम्ही असं व्याजानं पैसा करून करूनच चालू केला आणि आता आम्हाला असं हे पडत नाही.
बरं, मग आता जेवढा पैसा तुम्ही याच्यात गुंतवला होता सुरुवातीला, तर तेवढा पैसा निघाला तुमचा?
हो, निघाला सर.
बरोबर. बरं, मग आता तुम्हाला तो पैसा निघाल्याच्या नंतर महिन्याकाठी तुम्ही जवळजवळ 60 ते 70 हजार रुपये कमवत असताना तुम्हाला काय भावना असतात तुमच्या, तुम्हाला काय वाटतं आता?
सर, असं वाटतं आता एवढे कमवतो ना, अजून जास्त वाढले पाहिजे.
बरोबर, व्यवसाय वाढवला.
<laughs> व्यवसाय वाढला की असं वाटतं की अजून बाई थोडंफार पेमेंट वाढलं पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
आता पेमेंट जर वाढलं तर आपल्याकडे पैसे शिल्लक साचवतील असं.
हम्म, हम्म. मग त्यासाठी तुम्हाला अजून
मशिनरी खरेदी करायच्या ना.
हां.
हा.
हां, तर त्यासाठी तुम्हाला आता हे जे तुमचं जे मशीन आहेत आपण आता इथं बघतो, तर याच्यामध्ये तुम्हाला अजून याच्यात काहीतरी वाढवता येईल का?
वाढवता घ्यायची सर आम्हाला आणखीन ऑटोमॅटिक मशीन आहे.
हं, हं.
तर हे असे.
अच्छा, ज्या पद्धतीचं आता तुमच्याकडे या मशीन आहेत, या मॅन्युअल मशीन आहे काही किंवा काही ऑटो पण दिसत आहेत आपल्याला, म्हणजे जे स्वतःच काम करतात, तर या पद्धतीच्याच मशीन पण उपलब्ध आहेत.
हो. हो, ऑटोमॅटिक आहे, काम करून घेते. हो हो, पंतरवाळ्याची तशीच आहे, पण ती घ्यायची आणखी.
बरं, म्हणजे कुठली कंपनी किंवा व्यवसाय चालू करायचा असेल तर तिथे तुम्हाला जी गुंतवणूक आहे तो तर एक वेगळा भाग आहे, पण दर महिन्याला तुम्हाला तो व्यवसाय पुढे चालवण्यासाठी तुमच्याकडे असणारे जे कर्मचारी किंवा कामगार आहेत, त्यानंतर तुमचा भाडं आहे, लाईट आहे, वीज बिल आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च तुम्हाला इथे कमी आहे, बरोबर?
हो.
कारण तुम्ही एका खेड्यातनं काम करता.
हो.
मग आता हे सगळं असताना तुम्हाला भविष्य कसं वाटतं, याच्यामध्ये काय वाटतं पुढं, कसं भविष्य आहे व्यवसायाला?
सर, खेड्यामध्ये जेवढं कमावतो तेवढं सिटीत कमावल्या जात नाही.
बरं, बरोबर.
कारण सिटीत सगळी एक तर महागाई असते, रूम भाडं एवढं कमी कमी दरात तर कोणीच देत नाही.
बरोबर. बरोबर.
खेड्यात जेवढं कमी दरात भेटलं आम्हाला तेवढं सिटीत तर कधी म्हणजे राहायला होतो आम्ही 3-4 वर्ष, त्याच्यात तर नाही भेटलं आम्हाला.
हम्म. हम्म.
एक 3 बाय 5 ची रूम होती, त्यात बी नाही भेटलं एवढं कमी दरामध्ये.
हम्म. हम्म.
5,000च्या पासून पेक्षा जास्तच होतं. तर एवढं जर गोल्डन जर घ्यायचं म्हणलं भाड्यानं तर आज 30-35 हजार रुपये महिना त्यालाच द्यावं लागेल, आम्हाला काय राहील त्यातलं.
बरोबर. हम्म. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे सिटीना जे व्यवसाय करते त्याला बुवा त्याच्यात दिक्कत येणारच, कारण की भाड्याच्या आणि लाईट बिल मध्ये जास्त पैसे जाणार ना त्याचे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि खेड्यामध्ये म्हणजे भाडं वाचतं, लाईट बिल वाचतं, आमचा या व्यतिरिक्त खर्च बी बराच आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
जर कचरा विकला त्याच्यामध्ये एक अर्ध्या वेळेस गाडी भाडं फिटतं, त्याच्यामध्ये असं बरंच आहे ना.
बरोबर आहे. बरं, आता ताई, अनेक महिला असतील किंवा तुमच्या सारखेच अनेक बचत गट असतील किंवा अनेक उद्योजक आहेत ज्यांना व्यवसायात यायचंय, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही, कारण तुमचा व्यवसाय यशस्वी झालेला आहे?
हो आहे. हो सर, आमचा असा सल्ला आहे बुवा आपण करतो ना, कोणी पण अजून करा व्यवसाय, चांगला व्यवसाय करणं.
हम्म. हम्म.
व्यवसायामध्ये पहिल्यांदा येते थोडीशी फार अडचणी तर येणारच आहे, अडचणीला सामोरं जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
पण जर समजा महिलांना जर खुदचा व्यवसाय चालू केला तर याच्यात आणखीनच लय मजा वाटते व्यवसाय करताना.
बर.
कारण की जे पुरुष आपण जर आपल्याला 2 रुपये घ्यायचे म्हणलं ते काय म्हणते आज नाही उद्या देतो.
हम्म.
आणि याच्यात जर व्यवसायामध्ये शिरलं की त्यांना जर म्हणलं आम्हाला 500 रुपये द्या ना, ते म्हणते 500 काऊन 1000 घे ना, कारण त्यांना माहिती ना उद्या मालाचे पैसा येणार यांच्याकडं.
बरोबर आहे. बरोबर. तुम्ही स्वतः कमवत आहात त्यामुळे तुम्हाला घरामध्ये सुद्धा किंमत आहे, बरोबर?
हा, घर किंमत आहे.
बरोबर.
जी स्वतः महिला पायावर उभी राहते तिला घरात बी किंमत आणि मार्केटमध्ये बी किंमत.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि जी महिला घरात कमवतच नाही, रुपया रोज आणतच नाही, तिला कोणी 10 रुपये जर द्यायचं म्हणलं तर काटाळाच करणार आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या योगिताताई, ज्यांनी आपण बघितलं की पत्रावळ असेल किंवा द्रोण पत्रावळ असेल, ह्याच्यामध्ये ह्या व्यवसायामध्ये त्यांनी खूप चांगली अशी कामगिरी आता करून दाखवलेली आहे किंवा त्या यशस्वी आहेत त्याच्यामध्ये. आता हा जो व्यवसाय आहे पारंपरिकच आपण म्हणू शकतो, परंतु या व्यवसायाला एक व्यावसायिक स्वरूप किंवा एक चांगल्या पद्धतीचं तो करणं हे पण फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याकडे असलेलं कौशल्य, त्यांच्याकडे असलेली ही व्यवसाय करण्याची कला आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तो व्यवसाय यशस्वी का केला किंवा कसा झाला हे त्यांच्या बोलण्यातून आपसुकच आपल्या लक्षात येतं. त्यामुळे मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांना, अनेक प्रेक्षकांना हा व्यवसाय करण्याची इच्छा असेल किंवा अनेकांना ह्या पत्रावळीचा जे काम आहे, मग ते विक्री व्यवसाय असेल किंवा बनवण्याचा असेल किंवा मशीनचा असेल, आपण नक्कीच करू शकता. खूप चांगल्या पद्धतीचा हा व्यवसाय आहे, याला मार्जिनही खूप चांगल्या पद्धतीचा आहे. तर तुम्हालाही हा व्यवसाय करायची इच्छा असेल तर आपल्याला व्हिडिओमध्ये संबंधित नंबरसुद्धा दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत धन्यवाद.